नमस्कार मंडळी, सोयाबीन शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये कृषी मंत्र्याची घोषणा झालेली आहे. पैसे जमा होण्याची तारीखही त्यांनी सांगितलेली आहे. शेतकऱ्याचा प्रश्न प्रामुख्याने पुढे आला. त्यातच गेल्या काही महिन्यात सोयाबीनचे दर चांगलेच घसरले. त्यामुळे विरोधकांनी ऐन लोकसभा निवडणुकीत हा मुद्दा चांगलाच लावून धरला. सोयाबीन दरावरून आवाज उठवला होता. विशेष म्हणजे सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना साथ घातल्याचं दिसून आलं. एका सभेमध्ये धनंजय मुंडे येथील अहमदपूरमध्ये आले होते. तेथील महासभेत शेतकऱ्यांना पैसे देण्याची घोषणाच त्यांनी केली. त्यामुळे प्र एक प्रकारे निवडणूक काळात आचारसंहिता असल्याने कुठलीच घोषणा करता येत नाही किंवा मतदारांना आमिष दाखवून मत मावळण्याचा प्रयत्न करण्यात येत नाही. मात्र आता कृषी मंत्र्यांनी थेट घोषणा करून तारीखही सांगितल्याचे आता विरोध पक्षातील नेते काय भूमिका घेतात हे पाहावेच लागणार आहे. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी हेक्टरी पाच हजार रुपये देणार असल्याची घोषणा त्यांनी यावेळी बारा जून पर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार असल्याची माहिती त्यांनी दिली. खरीपातील सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना साडेचार हजार रुपये पॅकेज सरकारने जारी केले होते. या पॅकेजच्या माध्यमातून सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी पाच हजार रुपये हेक्टर देण्यात आले. दरम्यान कापसाचं मात्र क्विंटलवर द्यायचं की हेक्टरवर द्यायचं हे अद्याप ठरलेलं नाही आहे. त्यामुळे इथेही लवकरच ठरवलं जाऊन कापूस उत्पादक शेतकऱ्यालाही लाभ मिळवून देण्यात येणार आहे. हे पैसे बारा जूनपर्यंत शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होतील असेही मुंडे यांनी सांगितलेले आहे.